कुठल्याही ग्रुप मेडिटेशनला जॉईन झालेलो नव्हतो किंवा असं कुठेतरी जाऊन सगळ्यांबरोबर ध्यान करणं हा अनुभव आमच्या बरोबर नव्हता. आणि जेव्हा इथली माहिती कळली की खेड शिवापूरच्या तिथे इथे असं असं आहे, तर आम्ही विचार करत होतो की काय करावं, आपण आत्तापर्यंत एकही असं सामूहिक ध्यान केलेलं नाही आहे, तर जाऊन बघावं का, हा अनुभव घ्यावा का. तर असं आमची द्विधा मनस्थिती होती. आणि मॅडमनी जी डेडलाईन दिली होती की या तारखेपर्यंत कळवा, ती ऑलमोस्ट शेवटच्या दिवशी मी फोन केला मॅडमला आणि मॅडम म्हटलं की आता 50 मास्टर्स म्हणजे जे 50ची कॅपॅसिटी होती ती आता पूर्ण झालेली आहे, तर सॉरी आता काही एंट्री घेता येणार नाही. तर मग मी ठीक आहे म्हणून सोडलं. परत फोन केला मॅडमला, परत सांगितलं की रिक्वेस्ट केली की आम्हाला यायची इच्छा आहे दोघांनाही आणि आमच्यावर अजून दोघं जण मास्टर होते आमच्या सोसायटीमधले, तर आम्ही चौघं जण आहोत, तर काही झालं तर बघा. आणि मॅडमचा 5 मिनिटात फोन आला की ठीक आहे तुम्ही या म्हणून. तर आम्ही अतिशय आनंदाने इथे आलो. आम्हाला बाकीचा प्रोग्रामबद्दल काहीच माहिती नव्हती, बॅकग्राऊंड नव्हतं की कसला कार्यक्रम आहे, काय आहे. आणि इथं आल्यानंतर अवनी मॅडम बरोबर जे ध्यान झालं त्या दिवशीचं, ते खूपच अप्रतिम असा अनुभव होता आमच्यासाठी. आणि इथं आल्यानंतर सगळं पुढचं कळलं की इथे पिरॅमिड उभं करणार आहे, त्याचं भूमिपूजन आहे. त्याच्यानंतर मॅडमनी सांगितलं होतं की 50 मास्टर्सना येण्याचं त्यांचं जे नियोजन होतं त्याच्यामागेही काही गोष्टी वरतूनच त्याचे आदेश आहेत. आणि हे ऐकल्यानंतर आम्हाला असं खूप असं जाणवलं की हे कुठेतरी होतं म्हणून आपण येऊ शकलो आणि मॅडमनी ती एंट्री दिली. आणि त्याच्यानंतर ध्यानाचा अनुभव सांगायचा झाला तर ध्यान आता जवळपास 3 वर्ष होऊन गेली ध्यानाला, पण मला स्वतःला पर्सनल लेवलवर व्हिजन्स किंवा एक्सपिरियन्सेस असे येत नाहीत की व्हिज्युअल्स दिसत नाहीत ध्यानात, पण ध्यान खूप छान होतं आणि वेगवेगळे त्याच्याशी रिलेटेड जीवनात अनुभव सगळे बेनिफिट्स येत आहेत, मिळत आहेत. तो अनुभव खूप छान आहे. त्या दिवशी ध्यानातला अनुभव असा झाला की आमचं मॅडमनी ध्यान झाल्यानंतर सगळ्यांचे आधी अनुभव ऐकून घेतले. तर त्या याच्याप्रमाणे बऱ्याच लोकांनी सांगितलं की कोणाला कलर्स दिसले, कोणाला खूप मोठा सूर्य दिसला आणि खूप ऑरेंज कलरचा त्या दिवशी तेजोमय असं सगळ्यांना व्हिजन्समध्ये प्रकाश दिसला. आणि मला व्हिजन्स येत नसल्यामुळे मी एक्सपेक्ट पण करत नव्हते आणि I was like की ओके ठीक आहे, छान होतं आहे ध्यान. पण ध्यान संपताना अगदी शेवटच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये मला जेवढं आठवतंय सांगते की एक सुदर्शन चक्र मला फिरताना दिसलं, गोल्डन कलरचं होतं आणि खूप सुंदर असा त्याचा कलर होता आणि तो असा अर्धचक्राकार असं फिरत गेला आणि ते व्हिजन तिथेच संपलं. I was not sure की ते व्हिजनसुद्धा आहे का नाही, पण माझ्या विचारांमध्ये कुठेही सुदर्शन किंवा अजून पुढची कहाणी माहिती नव्हती, जी मॅडमनी नंतर सरप्राईज म्हणून रिव्हील केली आणि तो अनुभव माझा होता. आणि त्याच्यानंतर मग मला असं वाटलं कुठेतरी की बहुतेक हे व्हिजन असावं आजचं, कारण सुदर्शन चक्र इतकं तेजोमय आणि आपण असं कधी न बघितल्यासारखं दिसलेलं होतं ते. आणि सगळ्यांचे अनुभव झाल्यानंतर मग मॅडमनी आणि अवनी मॅडमनी सुद्धा सांगितलं की त्यांनी पहाटेच्या मेडिटेशनमध्ये विष्णूंची खूप मोठी अशी भव्य महाकाय अशी मूर्तीचं दर्शन, म्हणजे त्यांचं स्वतःचं दर्शन घेतलं आणि सुदर्शन चक्र त्यांच्या हातात होतं आणि ह्या पिरॅमिडला सुद्धा त्याच कारणामुळे सुदर्शन पिरॅमिड हे नाव दिलं गेलं. हे सगळी माहिती नंतर मिळाली.
त्यांनी रात्रीच डिक्लेअर केलं होतं.
हां,
रात्री डिक्लेअर केलं होतं आणि तुम्हाला सकाळी ते दिसलं.
दिसलं आणि हे सगळं नंतर कळलं आणि त्याच्यामुळे ते एक फिलिंग किंवा तो एक अनुभव खूप अप्रतिम होता आणि स्वतःला एक बूस्ट करणारा होता की येस, मोटिवेशन मिळालं या सगळ्या अनुभवातून आणि सगळ्या मास्टर्सचे अनुभव ऐकले, त्याच्यातूनही खूप मोटिवेशन मिळालं की आपण या मार्गामध्ये पुढे जायला पाहिजे.